नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली सोळाशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे पाच रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे दहा रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार आठशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली सातशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे तीस रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार सातशे शहात्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार सातशे शहात्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार चारशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल, आवक आलेली एक हजार दोनशे वीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती गंगाखेड जात आहे लाल, आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती चांदूर बाजार जात आहे लाल, आवक आलेली पाचशे पाचशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे चाळीस रुपये. बाजार समिती भंडारा जात आहे लाल, आवक आलेली दोन क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.